हाय, जय श्रीकृष्णा. कसे आहात सगळे? सगळे चांगलेच असणार. मी पण चांगलीच आहे, बरी आहे म्हणजे. तर इकडे काल जे कटलरी सामान आणलं होतं ना, तर ते लावायचं बाकी आहे. थोडंसं लावलं आहे, थोडंसं बाकी आहे. आणि घरात किती राडा होऊन गेला आहे बघा. एवढा राडा असतानाच क्लायंट पण येऊन गेले आणि म्हटलं चला तरी आवरून घ्यायलाच पाहिजे, कारण मी छोट्याच टेबलवरती ठेवते सगळं. माझ्याकडे काय असं हे नाही आहे, मोठा टेबल वगैरे नाही आहे काचेचा, तर ठेवते मी तसंच टेबलवरती. आणि इकडे म्हणलं जरा किचनची सफाई करून घ्यावी. बरेच दिवस झालं तर किचन तसंच घाण होऊन पडलेलं होतं, पण म्हणलं जरा साफसफाई करून घ्यावी. तर पहा, इकडे लगेच राज स्कूलमधून आला होता, त्याचे बाबा त्याला घेऊन आले होते. तर हा मला मस्का लावतो इकडं की आम्ही आज मंदिरात जाणार होतो ना, शनिवार होता त्याच्यामुळे. तर त्याचं असं म्हणणं होतं की मग तिकडे जर गेलो ना तर मला मॅजिक जी स्लेट येते ना ती घेऊन दे, कारण बाहेर जायचं म्हणलं की त्याच्या घरूनच फरमाईशी चालू असतात, काय घ्यायचं आहे काय नाही. आणि पहा इकडे किचनची स्टाईल किती म्हणजे तेलकट झालेली आहे, कारण मी तेलाचा डब्बा ते ठेवते ना तिथं, तर जास्तच तेलकट होऊन गेलेली. आणि किचन क्लीनर आहे ना, मी मिशोवरून मागवलं होतं. तर मी असं व्हिडिओ पाहिला होता कोणाचा तरी, पण त्याचा खरंच खूप छान रिझल्ट आहे, म्हणूनच मी दाखवलं, नाही तर नसतं दाखवलं. आणि हे इकडे खूप असं राडा राडा मेसी मेसी होऊन गेलं होतं, तर ते पण व्यवस्थित करून ठेवलं. इकडे किचनच्या स्टाईल आणि ते एकदम चिकट चिकट झालं होतं, तर ते पुसून घेतलं. तर बघा किती मस्त वाटते. हे जे दिसतंय ना खाली ते सिमेंट आहे, ते तर नाही निघणार, फक्त तेलकट ते निघून गेलं. ते स्प्रे केलं आणि त्याच्यानंतर थोडं ओल्या कपड्याने पुसून घेतलं, तर खरंच खूप छान निघालेलं. तर आम्ही चाललो होतो इकडे मंदिरात, तर आम्ही मंदिरात चाललो तेवढ्यात पाऊस येऊन गेला जोरात. मग परत 5-10 मिनटं लेट झालं. जसे निघालं तसे पाहिलं तर टायरमध्ये हवाच नव्हती गाडीच्या. परत ते हवा भरायला गेले आणि परत मग मंदिरात आलो मी. इकडं इथे आहेत राधाकृष्ण, खूप मस्त मूर्ती आहे. मंदिरात गेलं ना काही इतकं प्रसन्न वाटतं. हे खरं तर मंदिर आहे पंचमुखी हनुमान मंदिर आहे हे इथलंच, आमच्या इथलंच. पण इथं बऱ्याचशा अजूनही मूर्त्या आहेत, जसं की राधाकृष्ण, परत शिव पार्वती, गणपती बाप्पा अशा मूर्त्या आहेत. तर मस्त वाटतं तिथे गेल्याच्या नंतर. आणि खूप मोठं मंदिर आहे, आतमध्ये पण गाभारा वगैरे. आणि आता तर मंदिर सजवलं आहे, कारण श्रावण मेळा चालू झाला इथं. तर श्रावण मेळा असतो एक महिन्याचा, तर आपण म्हणतो ना जत्रा, तसं इकडं मेळा म्हणतात. तर तिथेही गेल्याच्या नंतर मी दाखवेन, तिथलाही व्हिडिओ एक काढेन. तर पहा, इथं मंदिरात आलं ना तर सगळे म्हणजे असं हनुमान चालिसा वगैरे वाचत बसता, बुक ठेवलेले असतात तिथे घेऊन. तर इतकं प्रसन्न वाटतं ना, मनाला इतकी शांतता वाटते. पहा पंचमुखी हनुमान दादा आहेत ते, हनुमान दादा म्हणता इकडे, आपण म्हणतो ना मारुती राया हनुमंत राया, तसं ते हनुमान दादा म्हणता इकडे. तर आम्ही मंदिरात दर्शन घेत होतो तोपर्यंत इकडे बघा, परत पाऊस येऊन गेलेला बाहेर. आणि इकडे लहान मुलांना खेळायला किड्स गार्डन आहे, स्लायडिंग आहे, झुला आहे, भरपूर आहे. पण तिथे ना असं हे होता, चिखल चिखल झाल्यासारखा होता, त्याच्यामुळे आम्ही काही गेलो नाही तिकडे राजला घेऊन. तो तर चलच म्हणत होता, त्यांना ओढत होता तिकडे, पण ते म्हणले नाही, नंतर जाऊ असं, पुढच्या शनिवारी आल्यावर. ते तर येतात प्रत्येक शनिवारी, पण मी मला वेळ मिळेल तसंच येते. ते आज आले होते मी. मग त्याच्यानंतर दर्शन वगैरे केले, घरी आलो आम्ही. त्याला ती स्लेट घेतली तिथंच त्या आणि आलो. तर इकडे माझं मिशोवरून परत दुसरं पार्सल आलेलं होतं. म्हणजे माझं चालूच राहतं, काही ना काही मी मागवते, मला जे असं वाटेल की हो, हे माझ्या फायद्याचं आहे ते. तर हे आहे रोजमेरी. तर त्याचा काय उपयोग आहे, काय करणार आहे मी, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेनच. तेव्हा मी सांगेन तुम्हाला की काय केलं मी त्याचं रोजमेरीचं. ते ड्राय रोजमेरी आहे ती. आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करून घेतला. तर ते बाकीचं काही मी शूट नाही केलं स्वयंपाकाचं त्याचा. आणि मग इकडं जरा म्हणलं फ्रीजचीही साफसफाई करून घ्यावी, कारण मी आज एवढं सगळं डीप क्लिनिंग याच्यासाठी करते, कारण त्यांचे फ्रेंड येणार आहेत जेवायला दुसऱ्या दिवशी, म्हणजे आमच्या घरी. ज्यांच्या ॲनिव्हर्सरीच्या पार्टीला गेलो होतो ना आम्ही हॉटेलमध्ये, तेच दोघे येणार आहेत. तर त्याचीच तयारी चालू आहे इकडं, म्हणजे नाही का सगळे क्लिनिंग वगैरे करून घेतली. घरी कोणी यायचं म्हणलं तर तसंच बरं नाही वाटत. तसंही मला क्लिनिंग करायचीच होती, पण म्हणलं चला, यांनी भाज्याही आणल्या होत्या, तर मग करायला घेतलं मी क्लिनिंग वगैरे सगळं. तर इकडे मी ना खजूर खाते, ओली खजूर, <laughs> तर मला इग्नोर करा. <laughs> आणि तर चला, आजच्या पुरतं एवढंच. कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज मला सांगा आवडतात की नाही माझे व्लॉग बघायला तुम्हाला. तर मी असंच नवीन नवीन ब्युटी टिप्सही देत राहणार आहे आता पुढच्या व्लॉगमध्ये काही, आणि माझे डेली व्लॉग्स पण येत राहतील, तर सांगत जा मला. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा.